तुम्हाला माहित आहे गावात प्रवेश बंद आहे. गाव मुलांना हे गाव आहे की नाही सगळं? गावाच्या शिवार आता चार वडदची वेगळी असेल मागा वेगळी आहे, इकडे वेगळी इकडे वेगळी आहे.
हा ठीक आहे हा हो हो
तुम्ही मुलांना येऊन बसले. तुम्ही आमच्या समाजासाठी काहीतरी बोलले का हो कुठं? तुम्ही बोलले का?
ते विषयाच्या विषयासाठी आलेही नाही तर ते तुम्ही
समाजाकरता बोललो नाही.
मामा आम्ही बोलायलो एक मिनिट ऐका तुम्ही ठराव दिला ग्रामपंचायत आम्हाला.
विषयांतर करू नको हो आम्हीच दिला मग आम्ही नव का
तुम्ही ग्रामपंचायत तुमचा ठराव दिला आम्हाला.
अहो तुम- तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना.
बरं जाऊ दे तानाजी बाबू आता जायचं की नाही जायचं एवढं सांग हा, मग जाणार नाही जाणार नाही
हो नाही जायचं बिलकुल जायचं नाही गावात. जायचं नाही.
काय हरकत नाही ना.
नाही जायचं नाही काही संबंध नाही
नाही काय हरकत नाही.
ठीक आहे चल.
काही संबंध नाही. येतं बसायला तुम्हाला अधिकार नाही एक मिनिट. नाही का नाही तर भानगडी होती ना. तुम्हाला सांगतो.
काही हरकत नाही.
हो.
काही हरकत नाही.
शंभर टक्के एका मिनिटात तुम्ही उठा येथून निघा.
हो
उगा भानगडीला हे करू नका.
एक गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही असं तुम्ही एकेरीवर तुम्ही येऊ नका.
दुकान होय रे
एकेरीवर येईन झालो.
नाही एकेरीवर तुम्ही येऊ नका एकेरीवर येऊ नका.
एकेरीवर येईन झालो एकेरीवर काहून?
जाऊ दे हे जाते तर आणि एक गावात नाही चाललो ना तुम्ही याच्या अगोदर विषय तेच झाला लेप आहे.
हो थांबा मामा गाव हे मुलाला गाव आहे. मुलाला काय हे मुलाला का साधू नका हे वाडी होय का होय मुलानं मुलाला का होय काय
एक तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही
आम्ही जाय म्हणलं का रे श्रीकांत? खरं सांगा तू तुझ्या साक्षीदार आहेस.
गावात मी म्हणलं मी काय म्हणलो बा गावात प्रवेश बंदी आहे म्हणलं.
जाय म्हणलं का तुम्ही गावात जाऊ नका म्हणलं विचारतो आम्ही तरच जायचा
हे मुलाला म्हणजे काय महागाव बस स्टँड आहे का हे
अरे दा
कोणी कोणी माणूस
सांगा मला
अरे दादा एक गोष्ट लक्षात घे.
आला तर येणारच झाला रे
एक थांब थांब एक गोष्ट लक्षात घे ना तू आम्ही ज्या अर्थी इथं इथं आलो.
काहून? काय?
हा
तुम्ही आमच्या समाजासाठी काय बोलले विठ्ठल? तुमच्या आता विधानसभेत काय बोलले?
का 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 नाही बोललो काय नाही बोललो माझं माझे सगळे पूर्ण पत्र आहे.
काय बोलले काय काय बोलले?
सीएम सीएम साहेबाला माझे पत्र
एवढ्या साखळी उपोषण झाले सगळ्या तालुक्यामध्ये तुम्ही काय बोलले कोणाला?
कुठं कुठं नाही बोललो
कोण्या उपोषणाला भेट दिली साखळी उपोषणाला? वडदला उपोषण चालू होतं साखळी फक्त आमच्या मुळ्यात नव्हतं. महागावला उपोषण तुम्ही आले का महागावला?
कुठं उमरखेडला भेट नाही दिली.
कुठं आले? दाखवा बरं फोटो तुम्ही आलेले मला उमरखेडला कोण्या मंडपामध्ये आलेले आधी
उमरखेडला एक काम करा ना. तुमचे जे जे तुम्ही उपोषण पहिले केले होते त्यांना विचारा त्या
पहिले ना आता जे आंदोलन जे पेटलेलं आहे समाजाचं याच्यासाठी.
अहो, त्या त्या सगळ्या त्या ठिकाणी तुम्ही सगळे बोर्ड लावून टाकले आहेत बा कोणीही यायचं नाही मग तुमच्या मंडपात तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावून ठेवलं होतं की कोणी यायचं नाही.
हा मग आता तुम्हाला हे माहित आहे यायचं नाही मग तुम्ही काय येऊन बसले इथं? बोर्ड मंडपामध्ये साहेब बोर्ड नव्हते.
मी सांगालो ना तुम्हाला.
मला दाखवा एखादा बोर्ड काढा मोबाईल तुमच्यावाला.
लावा तुम्ही उमरखेडला म- मी ते मी मोबाईल मी मोबाईल मध्ये तर मग तुमच्या गावात आलोच नाही ना.
मी फोन लावत नाही. आमच्या गावात प्रवेश बंदी शंभर टक्के आहे.
आता मग
मग हे काय आहे तुम्ही फुलसांगीला बसू नका
अरे बाबा अजय गावातही आले नव्हते दोन मिनिटाची
अरे बाबा एक गोष्ट लक्षात घे
तुम्ही फुलसांगीला बसू नका की कुठं?
महाराजांना जायचा का म्हणून विषयांतर करायचा असेल तर करू शकत
इथं इथं कोण नाही
मामा भानगडी करायची आता काय जाऊ द्या ना म्हणजे काय
नाही रे. जाऊ दे जा जा
नाही आपण जाऊ हरकत नाही नाही पण
हो मग?
जा बापूजी जायचं नाही विषय संपला जा.
एक गोष्ट लक्षात घ्या एक गोष्ट लक्षात घ्या आम्ही या ठिकाणी आलो चर्चा करूनच बुवा समोर जायचं की नाही या संदर्भात आलो.
हा
इथं
मग तुम्ही चर्चा
एका मिनिटात सांगितलं त्याने
ऐकून घ्या एक मिनिट कोणाला आमचा बूथ प्रमुख आहे.
करायला चर्चा कोणासोबत करायली तुमचा बूथ प्रमुख आहे मराठा मराठा आहे ती.
हो.
हो
हो ना.
तुमचा माणूस आहे
ते नाही म्हणलं ना नाही म्हणलं ना
सांगितलं ना त्याला ऐकून घ्या ना
हा, थांबा तुमचा थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट थांबा तुम्ही
मी त्याला सांगितलं गावात प्रवेश बंदी आहे म्हणलं.
हा नाही म्हणला का तू
एक मिनिट थांबा. हो योगेश भाऊ योगेश भाऊ योगेश भाऊ थांबा.
काय काय त्या विषय सोळाचा काहीच नाही.
साहेब तुमचा बूथ प्रमुख आहे पण तुमचा बूथ प्रमुख होण्याच्या अगोदर पहिला मराठा समाजाचा माणूस आहे
पण त्याने सांगितलं ना नाही ना त्याने सांगितलं ना त्यानं
अरे हो त्यानं सांगितलं ना मग
योगेश भाऊ एक मिनिट एक तुम्ही बसा बोलायलो मी बोलायलो थांबा ना
ऐकून घ्या ना ऐकून
बरं बोल
बोलायलो ना दोन मिनिटं ऐक साहेब एक मिनिट.
घ्या ना अरे ऐकून तर घे भाऊ. ऐकून घ्या ना तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या अरे ऐकून घ्या ना अरे त्याला सांगितलं ना अरे ऐकून तर घे ना तू.
तुमचा बूथ प्रमुख हे नंतर राहिला पहिला समाजाचा आहे पण याचं काम होतं आमच्या कोण्या गावात घोषणा करायची हा
थांब थांब ए थांब एक मिनिट थांब एक
त्याला तू सांग राजा तू काय म्हणला
सांगेन तुम्ही जा साहेब
एक गोष्ट लक्षात घ्या
हा
मी तेच म्हणले ना पक्षाच्या अगोदर मी
मी जेव्हा त्याला विचारलं
हा
समाजाचा आहो म्हणे
त्यांना हे काय सांगितलं
समाजात आहो म्हणे
पक्षाच्या अगोदर समाजाचा आहो म्हणे
त्यांना थांब अरे थांब
समाजात आहो म्हणलो की नाही मी
मग यायचं यायचं काम आहे ना हा.
अरे एक मिनिट थांब ना तू मी जेव्हा त्यांना विचारलं त्यांना बोललो तर त्यांनी हे सांगितलं साहेब असा असा विषय आहे त्याच्यामुळं आपण गावात जाऊ नये म्हणलं ओके ऐकून घ्या एक मिनिट.
मी तुम्हाला त्या दिवशी एका दिवशी
थांब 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 थांबा
वाद होत ना निघून गेले बदल जाऊ द्या ना. वाद होत ना काय होत बरं जाऊ दे ना.
बोलून घ्या ना तुम्ही एक मिनिट थांबा ज्या ज्याला बोललो त्याला त्याला इथं येऊन त्याला फक्त एक मिनिट झाला त्याला बोललो त्याने सांगितलं साहेब असा असा विषय आहे आपण गावात जाऊ नये म्हटलं ओके बा काय
मामा म्हणजे आपला मामा मुलाचा मामा सगळे मामा काय मामाच म्हणतो बा लेकरं
दोनही मिनिटं झाले नाही
त्यांना मान सन्मान आहे
मग हे तुम्ही फुलसांगीला बसून आहे उमरखेडच्या बस स्टँडला बसून आहे, तुम्ही प्रवेश बंदी असताना एवढं बॅनर तुम्हाला माहित आहे
भानगडी बंद नाही पाहिजे
हो.
तुम्हाला माहित आहे गाव बंद झाला आणि तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही त्या वरोडी मार्ग गेले तुम्हाला तिथून लोकांना वापस पाठवलं बरोबर आहे तुम्हाला माहित आहे पुण्याचा ग्रामपंचायत ठराव तुमचा पीए तुम्हाला सगळे लोक दाखवते ते.
हा. हा हो
तुम्हाला पंचायत समिती मार्फत या गावात प्रवेश बंदी आहे आमच्या गावात त्या दिवशी हेमंत पाटील आलता स्वतः मला फोन आला मी त्याच्या गाडीजवळ गेलो नाही एवढ्या लोकांना विचारा बस स्टँडच्या दुकानाला गेलो का त्याच्या गाडीजवळ फोन आला तरी
हो हो
आम्ही एका
गेलो नाही.
अरे भाऊ पण पण एक गोष्ट लक्षात ठेव ना आम्ही आम्ही इथं पोटात ऐकलो
बाजूनच होतो आम्ही काय
हो
आम्ही त्यांना त्यांना फक्त
कोणाला हे केलं का
त्याला ते प्रवेश बंदीचं पाहिल्यानंतर ते गेले हेमंत पाटील वापस गेला
एक एक गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही
गावातला प्रवेश झालाच नाही ना मला
हे कुठं झाला रस्त्याने चाली बसून आहे तिथे
तुम्ही
इथं बसून नाही बाहेर आहो म्हणलं आपण
आम्ही दोनही मिनिटं झाले नव्हते
कुठं
गावाच्या बाहेर आहो
विचारलं फक्त बाकी काहीच नाही गावात नाही जाऊ
बरोबर आम्हाला आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही आमच्या गावात येणार, तुम्हाला विनंती आहे आमच्यावाली
दोघांनाच फोन लावला आला की तुम्हाला
अरे पण मी त्याला ते विचारलं ना भाऊ
बरं ठीक आहे
हो तुम्ही क- तुम्ही चुकीचा शब्द वापरला काय बूथ बूथ प्रमुख आहे तुमचा
मी त्याला तो ऐकून हा? हो
हो ना
बूथ प्रमुख आहे
मी सांगालो ना
मी सांगितलं द्यायला
विचारलं ना फक्त
सांगालो चुकी शब्द नाही वापरला मी तो शब्द परत पुन्हा वापरतो तो माझा बूथ प्रमुख आहे त्यांना विचारलं.
काय मग पहिले आमच्या
ऐकून घ्या ना
हा, तेच म्हणे
समाजाचा आहे ते.
आहे ना
मीच म्हणलो द्यायला गावात
तेच म्हणे
मला माहित मला माहित आहे ना
प्रवेश बंदी आहे म्हणलो
हा
म्हणूनच मी त्यांना विचारलं समाजाचा आहे म्हणूनच मी
एक घ्यायचं
मग त्यातून विचारायचं होतं अगोदर बाबा मी यायला बूथ प्रमुखाला तुमच्या तालुका प्रमुख तुमच्या सोबत होता गाडीमध्ये त्याला विचारायचं आपल्याला तालुका प्रमुखाला माहिती राहते गावची
नाही म्हणूनच म्हणूनच त्यांना विचारलं हा
हो ना तेच
असं विनाकारण असं असं चुकीचा
हो
म्हणाले ना असं विनाकाराचा विषय नको
अर्थ काढू नका आणि आणि एक गोष्ट लक्षात ठेवा
नाही चुकीचा अर्थाचा संबंध आहे. तुम्ही आमच्या समाजासाठी काय बोलत नाही ना कुठं अर्थ खोटा बोलले खोटा बोलले तुम्ही टक्केवारी
कोण म्हणते हो माहिती घ्या ना जरा.
अहो साहेब तुम्ही मराठा आरक्षणाच्या वेळेस ऐन टायमाला भाऊजी भाऊजी मराठा आरक्षणाच्या इकडे ह्या यायना यायना बॅनर छापले की बाकीच्या कास्टवाल्याला पोराला ती टॅब फ्री इंटरनेट फ्री मराठ्याचं नावच नाही त्याच्यात.
शिवाय खोटा बोलले तुम्ही खोटा बोलले सांगा ना मला हो हे काय यायला लावली आहे ना देऊ नका म्हणून यायला त्या दिवशी मराठ्याचं नाव होतं का होतं
एका यानं होणार आहे का
ते काऊन नाव
का होतं का मराठ्याचं नाव होतं का
मराठ्याच्या नावाचं नावच नाही त्याच्यात.
अरे ते नाहीच ना रे त्याच्याकरता
तिथं त्या दिवशी
त्यातच पासून टाकीन माझा छोटा
काय साहेब तुमचं नोटीस आमच्या हातात होता तेव्हा. तुम्हाला
अरे दादा
आज आला
फोन केला तेव्हा.
अरे ती योजना जी आहे ना ती ती योजना
तुम्हाला योजना केलते का तुम्ही एवढं हे प्र- हे आरक्षण एवढं बरं तुम्हाला एवढं आरक्षण माहित आहे
बडबड पिटारे बरं आमदार तुम्ही आमची विनंती तुम्हाला तुम्ही निघून जावे आमच्या गावातून
आमच्यामुळं काय अडचण
तुम्ही तुम्हाला तरी
चला.
अरे भानगडी करू नका रे शांत होऊ द्या
गावाचे आहे.
निघाले नाही दोन्ही मिनिटं झाले नव्हते
सुरू मामा भानगडी काय होऊ देऊ नका हो कुठं.
तुला काय शहाणपणा वाटायला का?